आता बघा, RBI चे कार्य आपण बघतोय. ओके, फंक्शन्स ऑफ RBI बघतोय. त्याच्यामध्ये RBI चं पुढचं फंक्शन आहे बँकिंग व्यवहारांचे, बँकिंग व्यवस्थेचे नियंत्रण. ओके, RBI जे भारतामधील जे काही टोटल बँकिंग व्यवस्था आहे, ओके, जे काही सिस्टम आहे, तर त्याचे रेग्युलेटर आहे. त्याचा तो अधिकार RBI ला मिळतोय बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट 1949 नुसार. ओके, BRA 1949 नुसार मिळतोय. भारतातल्या सगळ्या व्यापारी बँका, त्याच्यानंतर जे काही विकास संस्था आहेत म्हणजे नाबार्ड सारखी, सिडबी सारख्या, त्यांचं नियमन करण्याचा अधिकार पण RBI ला आहे. आणि ते नियमन करणारा RBI चा जो विभाग आहे तर त्याचं नाव आहे Banking Operation and Development Department. Okay, नागरी सहकारी बँकांचं रेग्युलेशन करण्याचा पण RBI ला अधिकार आहे आणि तो हे रेग्युलेशन करणारं डिपार्टमेंट आहे अर्बन बँक डिपार्टमेंट. ओके, त्याच्यासोबतच RRB, DCC bank, राज्य सहकारी बँक यांचं रेग्युलेशन करणारा RBI मधला डिपार्टमेंट आहे Rural Planning and Credit Department. Rural Planning and Credit Department. Okay, तर हे डिपार्टमेंट RBI भारतामध्ये टोटल बँक व्यवस्थेचं रेग्युलेशन करत असते किंवा बँक सिस्टमचं रेग्युलेशन करत असते. त्याच्यानंतर RBI त्यासोबतच परकीय चलनाची व्यवस्थापक सुद्धा आहे. ओके, परकीय चलनाचे व्यवस्थापक म्हणजे फॉरेन एक्सचेंजचा मॅनेजमेंट हे RBI थ्रू केलं जातं. ठीक आहे, तर त्यासाठीच RBI मधलं डिपार्टमेंट आहे फॉरेन एक्सचेंज डिपार्टमेंट. ठीक आहे, आणि ह्या परकीय चलनाचा जो कायदा आहे त्याच्यातून RBI ला फॉरेक्सच्या मॅनेजमेंटचा अधिकार मिळतो. तो कायदा आहे Foreign Exchange Management Act. Okay, FEMA म्हणतो. फेमा ऍक्ट आलेला आहे 2002 मध्ये. ठीक आहे, तर परकीय विनिमय दर स्थिर ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर ते RBI ची आहे. परकीय विनिमय दर स्टेबल ठेवण्याची जबाबदारी ही RBI ची आहे. आणि परकीय चलन साठ्यातून परकीय देशामध्ये गुंतवणूक करणारा RBI चा जो विभाग आहे त्या विभागाचं नाव आहे External Investment and Operations Department. Okay, तो काय करतो? परकीय चलन साठ्यातून परकीय देशामध्ये गुंतवणूक करत असतो. ओके, त्याच्यानंतर RBI चं पुढचं काम आहे बघा, आर्थिक स्थैर्यासाठी RBI प्रयत्नशील आहे. ओके, इकॉनॉमिक स्टॅबिलिटी हे RBI चं मेन रिझन आहे. मुळातच त्याची फायनान्शियल स्टॅबिलिटी युनिट म्हणून स्थापना केलेली, त्याच्यासाठी RBI ने फायनान्शियल स्टॅबिलिटी युनिट स्थापन केलेलं आहे 2009 मध्ये. मुळातच प्राइस स्टॅबिलायझेशन हे RBI चं सगळ्यात मेन फंक्शन आहे. ओके, मग बघा, हा अहवाल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट तयार करतो. दर 6 महिन्यांनी तो पब्लिश केला जातो आणि असा पहिला अहवाल आहे तो मार्च 2010 मध्ये पब्लिश केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर बघा RBI च्या डेव्हलपमेंटचा सुद्धा काम आहे. तर RBI डेव्हलपमेंटमध्ये आपण बघितलं की नाबार्ड असेल, ओके, किंवा सिडबी आहे, तर ह्यांना काय करते, ह्या RBI च्या सगळ्या सबसिडरीज आहेत, ओके, NSB आहे, की ज्या काय करतात त्या त्या सेक्टरमध्ये रिफायनान्स करण्याचं काम करत असतात, बरं का. त्याच्यानंतर खातेदारांच्या ठेवींच्या संरक्षणासाठी RBI ने एक संस्था स्थापन केली, तिचं नाव आहे DICGCI. Okay, तर DICGCI ची स्थापना 62 ला झालेली आहे. म्हणजे खातेदार त्यांच्या ज्या काही ठेवी बँकांमध्ये असतात, ओके, समजा उद्या काय बँक रन झालं किंवा बँक एखाद्या दिवाळखोरीमध्ये निघाली, तर या ठेवींचा विमा ज्या संस्थेमध्ये उतरवला जातो तर त्याचं नाव आहे DICGCI. Okay, तर याची स्थापना DICGCI ची स्थापना झालेली 62 मध्ये. UTI unit trust of इंडियाची जी स्थापना आहे, ओके, तर ते 64 मध्ये झालेले. IDBI म्हणजे industrial development bank of India, म्हणजे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी जी बँक स्थापन केलेली आहे, ओके, तर ती 64 ला तिची एस्टॅब्लिशमेंट आहे. नाबार्ड तर आपण बघितलं 82 ची आहे आणि NHB 89 ची आहे. तर ह्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या काय करत असतात, RBI च्या वतीनं त्यांच्या त्यांच्या सेक्टरमध्ये डेव्हलपमेंटचं काम करत असतात. आता याच्यामध्ये RBI मध्ये आणखी एक इम्पॉर्टंट पॉईंट येतो तो म्हणजे अग्रणी बँक योजना. ओके, अग्रणी बँक योजना, त्याला Lead Bank Scheme म्हणतात. तर याच्यामध्ये बघा, तर इकॉनॉमीतील विविध क्षेत्रांना पतपुरवठा व्हावा याचा अभ्यास करण्यासाठी केंद्र सरकारनं एक परिषद स्थापन केलेली आहे, राष्ट्रीय पत परिषद. ओके, डिसेंबर 1967 मध्ये त्यांनी ही परिषद स्थापन केली. ओके, आणि मग या परिषदेने एक अभ्यास गट नेमलेला होता, एक अभ्यास गट नेमला. त्या अभ्यास गटाचं नाव होतं DR Gadgil अभ्यास गट. ओके, तर या गटाने काय केलं, पतपुरवठ्यामधील भौतिक आणि रचनात्मक अंतर भरून काढण्यासाठी क्षेत्रीय दृष्टिकोन राबवण्याची शिफारस केलेली आहे. क्षेत्रीय दृष्टिकोन राबवणे म्हणजे काय, तर रिजन वाईज त्याची डेव्हलपमेंट करायची. ओके, आणि मग ही डेव्हलपमेंट करण्यासाठी एक स्कीम सुरू झाली, ती स्कीम होती Lead Bank Scheme. Okay, अग्रणी बँक योजना. याची सुरुवात झालेली 1969 मध्ये. Lead Bank Scheme ची सुरुवात 1969 ची आहे आणि या बँकेच्या रचनेची शिफारस आहे ती बँकर्स कमिटीने केलेली. ओके, कोणी केलेली आहे? बँकर्स कमिटीने केलेली. आणि ह्या बँकर्स कमिटीचे अध्यक्ष होते FS Nariman. Okay, आणि मग या समितीच्या शिफारशीनुसार अग्रणी बँकेचे जे लघुत्तम एकक आहे, ओके, छोट्या छोटे जे युनिट आहे, तर त्यांनी ते जिल्हा डिसाईड केलेलं आहे. ओके, जिल्हा हे त्याचं लघुत्तम क्षेत्र होतं. ठीक आहे, आता ह्या योजनेचं स्वरूप बघा, ह्या योजनेचं स्वरूप कसं असतं ते. ठीक आहे, तर अग्रणी बँक योजनेमध्ये जिल्हा हे एकक आहे, मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं. या जिल्ह्यातील एखादी बँक अग्रणी बँक म्हणून ओळखली जाते. एखाद्या कुठल्याही बँकेला, समजा स्टेट बँकेला अग्रणी बँक म्हणून काय केलं त्यांनी आयडेंटिफाय केलं. ठीक आहे, मग ही बँक काय करेल, तर संपूर्ण जो जिल्हा आहे तो जिल्हा पतविकासासाठी दत्तक घेते. ठीक आहे, त्याचे क्रेडिट डेव्हलपमेंट करण्यासाठी काय करते, दत्तक घेईल आणि त्या जिल्ह्याच्या पतगरजा ओळखते आणि त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करते. ओके, थोडक्यात काय, त्या जिल्ह्यामध्ये कर्ज देणे, तिथे डेव्हलपमेंट घडवून आणणे, ओके, छोट्या छोट्या उद्योगांना प्रोत्साहन देणे, ही कामं ही अग्रणी बँक करते. मग अग्रणी बँक योजनेबाबत शिफारशी करण्यासाठी 2009 मध्ये एक समिती अपॉइंट करण्यात आली. त्या समितीचं नाव होतं उषा थोरात समिती.
आता उषा थोरात ह्या RBI च्या तत्कालीन डेप्युटी गव्हर्नर होत्या. ओके. 2009 मध्ये या कमिटीची एस्टॅब्लिशमेंट करण्यात आली. ओके. RBI ने त्याची एस्टॅब्लिशमेंट केलेली होती उषा थोरात कमिटीची. आता या समितीने रिकमेंडेशन काय केलं, तुम्ही जी अग्रणी बँक योजना आहे तर ती आहे अशी सुरू ठेवा. ओके. दुसरी गोष्ट काय, तर या योजनेमध्ये आतापर्यंत बघा, म्हणजे 2009च्या अगोदरपर्यंत तर फक्त पब्लिक सेक्टर बँक किंवा नॅशनलाइज बँकच काय करत होत्या, तर Lead Bank म्हणून काम करत होत्या. उषा थोरात कमिटीने रिकमेंड केलं की तुम्ही खाजगी बँकांवरती पण मोठी जबाबदारी सोपवली पाहिजे. ओके. आणि 2000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक गावापर्यंत अग्रणी बँक सुविधा पोहोचवण्यासाठी कार्यशील राहिलं पाहिजे. किती? 2000 पेक्षा जास्त पॉप्युलेशन असणाऱ्या गावांपर्यंत. ओके. आता बघा, त्या दरम्यान मग शेतकऱ्यांनी सरकारने काय केलं, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचा निर्धार केलेला होता 2022 मध्ये. म्हणजे कधीची गोष्ट आहे, 2016-17 मध्ये, 16-17च्या बजेटमध्ये सरकारने त्याबद्दलची घोषणा केली आणि 22 पर्यंत ते उत्पन्न दुप्पट करायचं होतं. आता हे लक्ष्य साध्य करण्यासाठी केंद्र सरकारने अग्रणी बँक योजनेवरती काही जबाबदाऱ्या टाकल्या. म्हणजे काय होतं, नाबार्डची मदत घेऊन कृषी आधारित पोटेन्शियल लिंक क्रेडिट प्लॅन्स आणि ॲन्युअल क्रेडिट प्लॅन्स तयार करणे. नाबार्डची मदत घ्यायची बघा, इथं नाबार्ड आहे. ओके, कारण ॲग्रिकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट मध्ये अपेक्स इन्स्टिट्यूट कोण आहे, तर ते नाबार्ड आहे. ओके. पीक कर्जाचा पुनर्आढावा घेऊन पीक कर्जाची प्रक्रिया सुलभ करणे हे पण काम त्यांनी दिलं त्याच्या म्हणजे लीड बँककडे. कृषी आणि संलग्न क्षेत्राला पुरेसं भांडवल पुरवणे आणि भांडवल निर्मितीला प्रोत्साहन देणे. ओके. कृषी आणि अलाइड इंडस्ट्री जे आहे, ओके, कुक्कुटपालन आहे, त्याच्यानंतर पशुपालन आहे, ओके, पोल्ट्री म्हणजे कुक्कुटपालन म्हणजे पोल्ट्री इंडस्ट्री, त्याच्यानंतर ॲनिमल हजबंडरी आहे, ओके, त्याच्यानंतर बाकी फॉरेस्ट्री आहे. ओके, जे कृषी आपण ज्याला हे म्हणतो वनौषधी वगैरे, हे जे इंडस्ट्रीज आहे, तर ह्याला संलग्न क्षेत्रामध्ये ते येतात. ठीक आहे. तर त्यांना सुद्धा भांडवल पुरवण्याचं काम आणि भांडवल निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम हे केंद्र सरकारने लीड बँक वरती सोपवलेलं होतं. आता कृषी आणि कृषीपूरक घटक जसे की साठवण गोदाम आहे, शीतगृह आहे, त्याच्यानंतर मार्केट आहे, यांना दिलं जाणारा कर्जाचा आराखडा बनवणे. तर या सगळ्या गोष्टी लीड बँक वरती सरकारने सोपवलेल्या होत्या. ओके. तर इथं काय बघितलं आपण, लीड बँक बघितली, लीड बँक. ओके. त्याच्या अगोदर RBI ची जे राहिलेली कार्य होती ते आपण बघितलेली होती. आधीची जी पहिल्यापासून जी कार्य आहे ते याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू केलेली होती. ओके. आता त्याच्यानंतर आपण पुढचा कन्सेप्ट बघतोय म्हणजे तो म्हणजे Priority sector lending. Okay. अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा. आता बघा, अग्रक्रम क्षेत्रांना कर्ज पुरवठा करण्याची व तसे बँकांना आदेश देण्याची आवश्यकता 1967 मधल्या राष्ट्रीय पत परिषदेने म्हणजे बोलून दाखवलेली होती. ठीक आहे, त्याची व्यक्त केलेली होती. मग हे PSL जे आहे, PSL म्हणजे Priority Sector Lending, ज्याला आपण अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा म्हणतो, याची व्याख्या आहे, तर ती व्याख्या RBI ने केलेली होती 1972 मध्ये. ओके, तर बघा PSL मध्ये सुधारणा सुचवणाऱ्या काही समिती होत्या. उदाहरणार्थ 2007 मध्ये CS मूर्ती समिती आणि 2011 मध्ये MV Nair समिती. ओके, तर या दोन समित्यांनी Priority Sector Lending मध्ये अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठ्यामध्ये काही सुधारणा सुचवलेल्या होत्या. ओके, तर बघा अग्रक्रम क्षेत्रांच्या सुधारित लक्ष्यांच्या वर्गीकरणाची तत्व, जे सुधारित टार्गेट आहे, ओके, त्यांचं जे क्लासिफिकेशन आहे त्या संबंधीचे निकष ठरवणारी एक समिती होती, ती आहे नायर समिती. ठीक आहे, आणि RBI ने, रिझर्व्ह बँकेने PSL बाबत शिफारशी सुचवण्यासाठी इंटर वर्किंग ग्रुपची स्थापना केली होती जुलै 2014 मध्ये. ओके, नायर समितीने काय केलं, नवीन वर्गीकरण सुचवलेलं होतं. मग नंतर ते नवीन वर्गीकरणानुसार शिफारशी सुचवण्यासाठी PSL बाबत इंटरनल वर्किंग ग्रुप एस्टॅब्लिश केला जुलै 2014 मध्ये. ओके, रिझर्व्ह बँकेने नायर समिती जी होती 2011ची, तर त्या समिती आणि 2014चा जो इंटरनल वर्किंग ग्रुप होता या दोघांच्या शिफारशीवरून PSL कर्ज पुरवठ्याचे नवीन मार्गदर्शक तत्व प्रकाशित केली. ओके, अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठ्याचे नवीन मार्गदर्शक तत्व त्यांनी आणली आणि रिझर्व्ह बँकेने सुधारित लक्ष आणि वर्गीकरणाचे तत्व ही 23 एप्रिल 2015ला डिक्लेअर केली. ओके, तर दोन्हींच्या शिफारशी सरकारने स्वीकारल्या आणि नवीन डायरेक्टिव्ह आणले PSL बाबत RBI ने, तर त्या 23 एप्रिल 2015ला आणल्या. तर बघा RBI ने PSL मध्ये कुठल्या कुठल्या घटकांना सामील करून घेतले, तर बघा इम्पॉर्टंट आहे कृषी, त्याच्यानंतर MSME म्हणजे मायक्रो स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस. ओके, बघा याच्यामध्ये सुरुवातीला याच्यामध्ये मध्यम उद्योग नव्हते, म्हणजे अगोदरच्या ह्या ज्या 15ला ज्या डायरेक्टिव्ह आलेल्या होत्या त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये मध्यम उद्योग नव्हते PSL मध्ये. मग मात्र काय केलं नंतर नवीन पद्धतीनुसार ते ऍड केलेले आहे, मीडियम इंडस्ट्रीज ऍड केले. त्याच्यानंतर एक्सपोर्ट बॉरोइंग, निर्यात कर्ज, शिक्षण, त्याच्यानंतर गृह, सामाजिक पायाभूत सुविधा, पुनर्निर्मितीक्षम ऊर्जा, ओके, रिन्युएबल एनर्जी आणि दुर्बल घटक, ओके, वीकर सेक्शन, एवढे सगळे घटक हे PSL मध्ये येतात. ओके, किंवा RBI हे PSL मध्ये समाविष्ट करून घेतलेले आहेत. ओके, तर नवीन पद्धतीनुसार हे समाविष्ट केलेले क्षेत्र कुठले कुठले आहेत बघा. तर नवीन पद्धतीनुसार सामाजिक पायाभूत सुविधा, ओके, सोशल इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज आणि रिन्युएबल एनर्जी.
ह्या दोन गोष्टी ऍड केल्या. अगोदर ह्या दोन गोष्टी नव्हत्या, मीडियम एंटरप्राइजेस पण नव्हतं. ह्या तीन गोष्टी, तीन फॅक्टर्स नवीन डायरेक्टिव्ह मध्ये RBI न ऍड केले. आणि मग बँका टोटल जेवढं तेवढं कर्ज देतात त्या कर्जापैकी 40% कर्ज या वरच्या सेक्टरला, ह्या अग्रक्रम क्षेत्र म्हणून आयडेंटिफाय केलेले हे जे सेक्टर आहे तर त्याला देणं RBI ने बंधनकारक केलेलं आहे. ओके, मुळातच अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा, अग्रक्रम म्हणजे प्रायोरिटी, ओके, क्षेत्र म्हणजे सेक्टर, लेंडिंग म्हणजे कर्ज. तर प्रायोरिटी सेक्टरमध्ये हे 8 फॅक्टर्स RBI ने आयडेंटिफाय केले आणि बँका जेवढं तेवढं कर्ज देतात, समजा बँका 100 रुपये कर्ज देते, 100 रुपयापैकी 40 रुपये कर्ज त्यांनी या सेक्टरला दिलं पाहिजे असं RBI ने काय केलं, मॅन्डेटरी केलं. आणि त्या कन्सेप्टलाच म्हणतात अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा, Priority sector lending. Okay, तर ही जी शिफारस आहे PSL ची शिफारस, ती नरसिंहन समितीने 1991 मध्ये केलेली. ओके, 1991 मध्ये रिकमेंडेशन केलेली होती. ओके, तर PSL साठी बँकांचं वर्गीकरण बघा कसं केलं. तर PSL मध्ये बँकांचं वर्गीकरण दोन पद्धतीने केलं जातं. एक म्हणजे भारतीय व्यापारी बँका, दुसरं येतात परकीय व्यापारी बँका. ओके, तर सध्याचं वर्गीकरण कसं आहे बघा. आधीचं वर्गीकरण कसं होतं, भारतीय व्यापारी म्हणजे इंडियन कमर्शियल बँक आणि फॉरेन कमर्शियल बँक असं वर्गीकरण होतं. सध्याच्या 2015 नंतरच्या डायरेक्टिव्ह नंतरचं वर्गीकरण कसं झालं बघा, तर इंडियन बँक आणि 20 पेक्षा जास्त ब्रांचेस असणाऱ्या फॉरेन बँक आणि 20 पेक्षा कमी शाखा असणारे फॉरेन बँक. ओके, अशा पद्धतीने म्हणजे परकीय व्यापारी बँकांमध्ये सुद्धा त्यांनी फरक केलेला आहे की 20 पेक्षा कमी शाखा असणाऱ्या आणि 20 पेक्षा जास्त शाखा असणाऱ्या बँक. ओके, असं वर्गीकरण आता लागू आहे. ओके, आता बघा आपण याच्यामध्ये सगळे सेक्टर्स बघितलेले होते. ओके, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट सेक्टर आहे तो म्हणजे ऍग्रिकल्चर. तर ऍग्रिकल्चर सेक्टर हा प्रायोरिटी सेक्टरमध्ये येणारा मेजर फॅक्टर आहे. ओके, किंवा मेजर घटक आहे. तर त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. तर त्याच्यामध्ये बघा, सीमांत शेतकरी ज्याला आपण मार्जिनल फार्मर म्हणतो त्याच्यामध्ये काय येतं, तर ज्याच्याकडे 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर, 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर पेक्षा कमी क्षेत्र आहे किंवा कमी जमीन आहे अशा शेतकऱ्याला म्हटलं जातं सीमांत शेतकरी किंवा मार्जिनल फार्मर. ओके, त्याच्यानंतर येतो स्मॉल फार्मर, ज्याच्याकडे 1 ते 2 हेक्टर म्हणजे 2.5 एकर ते 5 एकर एवढी जमीन आहे तर त्याला म्हटलं जातं स्मॉल फार्मर. आणि ह्या लघु आणि सीमांत शेतकऱ्यांमध्ये काय होतं, तर शेतमजूर, कुळ शेतकरी आणि बटाईदार, ओके, यांचा समावेश होतो. ठीक आहे, तर आता बघा PSL ला टोटल 40% कर्ज मिळतं. ठीक आहे, तर अग्रक्रम क्षेत्रामध्ये शेतीसाठी मिळणाऱ्या एकूण 18% कर्ज, किती टोटल PSL 40%च्या 18% एवढं कर्ज, 18% पैकी लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना एकूण 8% पर्यंत कर्ज मिळतं. 18% पैकी किती, 8% कर्ज ह्या मार्जिनल आणि स्मॉल फार्मर्सला दिलं जातं. ठीक आहे, आणि ह्या ज्या सुधारणा आहेत त्या 2019 मध्ये केल्या गेलेल्या आहेत. ठीक आहे, 23-24 किंवा त्याच्यानंतर हे जे 8% होतं त्या 8%चं किती केलं, 10% केलेलं आहे. आधी किती होतं ते 8% होतं, नंतर ते केलं 10%. आणि कृषी क्षेत्राला कर्ज पुरवठा करण्याचं जे लक्ष आहे ते इंडियन बँक्सला तर आहेच, पण त्याच्यासोबतच फॉरेन बँक्सला पण आहे, ज्यांच्या 20 पेक्षा जास्त शाखा भारतामध्ये आहेत, 20 पेक्षा जास्त ब्रांचेस भारतामध्ये आहेत. ओके, अशा फॉरेन बँक्सला सुद्धा ऍग्रिकल्चरसाठी PSL देण्याचं बंधन RBI ने घातलेलं आहे. मात्र 20 पेक्षा कमी शाखा असणाऱ्या ज्या परकीय बँका आहेत भारतामधल्या, त्यांच्यावरती हे काही बंधन नाहीये. त्या ऍग्रिकल्चरला त्यांनी लोन नाही दिलं तरी सुद्धा चालू शकतं. ओके, मग आता ह्या दुर्बल घटकांमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो ते बघायचं आपल्याला. ठीक आहे, वीकर सेक्शन आपण म्हणतो. इथं आपण ऍग्रिकल्चर बघितलं, आपण आता काय बघतोय, हा वीकर सेक्शन बघतोय. ठीक आहे, तर वीकर सेक्शन मध्ये कोण कोण येतो ते बघायचं आपल्याला. कॉमन सेन्स आहे, तर लघु आणि सीमांत शेतकरी याच्यामध्ये येतात. ओके, दुसरं म्हणजे ग्रामीण कारागीर येतात, कुटीर उद्योजक येतात. ओके, म्हणजे कॉटेज इंडस्ट्रीवाले. त्याच्यानंतर राष्ट्रीय नागरी शहरी आणि ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे लाभार्थी त्याच्यामध्ये येतात. याच्याशिवाय शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स मधील लोक येतात. विभेदात्मक कर्ज म्हणजे विभेदात्मक व्याज म्हणजे डिफरन्शिएटेड इंटरेस्ट चा लाभ घेणारे लाभार्थी याच्यामध्ये आहेत. बचत गटातील सेल्फ हेल्प ग्रुप मधल्या महिला, सावकारांची कर्ज काढून कर्ज बाजारी झालेले शेतकरी, त्याच्यानंतर वैयक्तिक महिला लाभार्थी, अपंग, जनधन योजनेअंतर्गत 5,000 रुपयांची ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी घेणारे लोक आणि मायनॉरिटी. तर हे सगळे कशामध्ये येतात? हे सगळे येतात PSL मध्ये. ओके, सॉरी, हे सगळे येतात वीकर सेक्शन मध्ये. तर ह्या वीकर सेक्शनला 10%, एकूण कर्जाच्या 10% पर्यंत कर्ज दिलं जातं आणि 2021 मध्ये त्या संबंधीची सुधारणा केलेली आहे. आता 23-24 आणि त्यानंतर मात्र तो दर 12% एवढा झालेला आहे. त्याच पद्धतीने निर्यात सुद्धा आहे बघा, निर्यातीला 2% पर्यंत कर्ज दिलं जातं, मॅक्झिमम 40 कोटी रुपयांपर्यंत कर्ज मिळतं. शिक्षणासाठी 20 लाखापर्यंत कर्ज आहे, गृहनिर्माणासाठी 35 लाखापर्यंत कर्ज मिळतं. ओके, जे दशलक्ष शहरे आहेत, ओके, मेट्रोपॉलिटन सिटी, त्याच्यामध्ये 35 लाख आणि इतर शहर आहेत त्यांना 10 लाख रुपये मिळत, सॉरी 25 लाख रुपये मिळतात. त्याबरोबर बघा, सामाजिक पायाभूत सुविधा आहेत यांच्यासाठी 5 कोटी रुपये मिळतात आणि रिन्युएबल एनर्जीसाठी 15 कोटी रुपये मिळतात. ओके, तर ह्या सगळ्यांमध्ये म्हणजे PSL जो काही 40% आहे तर त्याचं विभाजन होतं या 8 सेक्टरमध्ये. ठीक आहे, आता बघा, ज्या बँका PSL चे टार्गेट कंप्लीट करू शकत नाही, ओके, त्यांच्यासाठीचे काय म्हणजे तरतूद केलेले, तर PSL चे टार्गेट बँक पूर्ण करतात की नाही त्याचं परीक्षण पूर्वी काय व्हायचं, दरवर्षी 3 महिन्यांनी ते दर 3 महिन्यांनी हे परीक्षण केलं जायचं. ओके, पूर्वी दरवर्षी होत होतं ते परीक्षण, आता काय केलं जातं, ते दर 3 महिन्यांनी ते परीक्षण केलं जातं. आणि जर समजा बँका त्यांचं PSL चे टार्गेट कंप्लीट करत नाही तर त्यांना तो जो पैसा आहे तो एका निधीमध्ये ठेवावा लागतो. तो निधी आहे फॉर एक्झाम्पल रुरल डेव्हलपमेंटसाठीचं जे काही PSL आहे ते कंप्लीट नाही केलं तर तो पैसा RIDF मध्ये ठेवायचा. RIDF वरती नियंत्रण आहे नाबार्डचं. ओके, हाऊसिंग संबंधी जर तुम्ही लोनचा क्रायटेरिया म्हणजे लोन कंप्लीट केलं नाही तर त्या संबंधीचा पैसा तुम्ही रुरल हाऊसिंग फंड मध्ये ठेवायचा की जो NHB अंतर्गत येतो. आणि मायक्रो स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइजेसचं टार्गेट कंप्लीट केलं नाही तर त्यासाठी MSME fund आहे, तो सिडबीच्या अंतर्गत येतो. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये इथं तो पैसा मेंटेन करायचा आहे. ठीक आहे, तर जे स्मॉल फायनान्स बँक होते आपण बघितलेले होते याच्यामध्ये इंडियन फायनान्स मार्केटमध्ये बघितलेले होते, जे स्मॉल फायनान्स बँक आहे त्यांना PSLचं 75% टार्गेट आहे. ओके, अलीकडेच जे नागरिक सहकारी बँक आहे त्यांना सुद्धा PSLचं 75% टार्गेट RBI ने दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर बघा एक फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म्स कमिशन एक अपॉइंट केलेलं होतं. ओके, त्याचे अध्यक्ष होते बघा रघुराम राजन. तर या कमिशनची स्थापना 2009 मध्ये झालेली होती आणि या कमिशनने काय केलं तर Priority Sector Lending काही प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट्स इश्यू केलेले होते, म्हणजे PSLC issue केलेले होते 2016 पासून. तर ह्याचं स्वरूप काय होतं बघा, तर ज्या बँका अग्रक्रम क्षेत्राचं लक्ष गाठू शकत नाहीत त्या लक्ष गाठणाऱ्या बँकांकडून अशी प्रमाणपत्र खरेदी करतील आणि ते त्यांचं टार्गेट कंप्लीट करतील. म्हणजे समजा की ज्या बँकांना PSL चे टार्गेट कंप्लीट करता आलं नाही त्या बँका काय करतील, ज्या बँकांनी PSL चे टार्गेट कंप्लीट केलं आहे त्यांच्याकडून Priority Sector Lending certificate खरेदी करतील आणि आपलं टार्गेट कंप्लीट करतील. ओके, अशा पद्धतीचं होतं. आता लक्ष बघा, 40%चं लक्ष खाजगी बँकांवरती 43.3% त्यांनी अचीव केलं, सार्वजनिक बँकांनी 42.5 अचीव केलं, परकीय बँकांनी 42.3 अचीव केलं. म्हणजे थोडक्यात सगळे आहे ते 40% अबाव आहे ते तिन्ही सुद्धा. ठीक आहे, आता इथपर्यंतचा कन्सेप्ट आपण बघितला. याच्यामध्ये आपण Priority Sector Lending बघितला. ओके, त्याच्यानंतर आपण जी Lead Bank Scheme आहे तर ती बघितली. ओके, तर पुढच्या लेक्चरमध्ये मी काही RBI चे जे काही फंक्शन राहिलेले होते, ओके, तर ते फंक्शन आपण त्याच्यामध्ये बघितले. ओके, गुणात्मक कार्य आपण बघितली. पुढच्या लेक्चरमध्ये आपण नॉन परफॉर्मिंग ऍसेट बघणार आहोत. Okay, non performing asset. Okay, तर ते कसं काउंट केलं जातं आणि RBI चे त्याच्याबद्दलचे डायरेक्टिव्ह काय आहेत. Okay, thank you so much.